मित्रांनो, स्वामी समर्थांचं दर्शन झाल्यानंतर जेव्हा आपण सोलापूरच्या दिशेने जातो किंवा मग सोलापूरहून जेव्हा अक्कलकोटला येतो त्यावेळेस कुंभारी नावाचं एक गाव लागतं, मग ते हायवे टचच आहे. तर त्या गावामध्ये एक मंदिर आहे, श्री गेनसिध्द मंदिर कुंभारी म्हणून. हायवेच्या एक्झॅक्ट बाजूलाच आहे मंदिर. त्यामुळे तुम्ही जेव्हा जाता ना तर हे मंदिर बघा. आता बघण्याचं कारण काय, कारण अशी मंदिर आपण साऊथ इंडियामध्ये बघतो आणि आमच्या सोलापूर साईडला किंवा मग महाराष्ट्रामध्ये असे कलाकृती असलेले मंदिरं थोडीशी कमी आहेत. तर त्यामुळे जर तुमच्याकडे वेळ असेल आणि जर तुम्ही ट्रॅव्हल बाय कार करत असाल किंवा बाय बस करत असाल बाय हायवे, तर तुम्ही हे मंदिर आवर्जून बघा, कारण खूपच सुंदर मंदिर आहे आणि खूपच पीसफुल आहे, जे तुम्हाला तुम्हाला नक्की आवडेल, नक्की आवडेल. तर हे तुम्ही मंदिर बघा, मी तुम्हाला दाखवतो आता. तर चला बघूया.